पुस्तकरूपी सावरकर बऱ्याच जणांनी वाचलेत आणि प्रत्येकजण माझ्यासारखा सर्वजण हे त्यांचे जीवनातील असणारे प्रसंग पाहून त्यांनी अनुभवलेले सर्व विषय लक्षात येता आमच्यासारख्या प्रत्येकाने त्यांना त्यांचं दैवतच मानलं. परंतु खरं तर त्यांचा हा जीवनाचा असणारा जीवनपट ज्याला म्हणतो, त्यांच्या कुटुंबियांनी जे त्यांच्या आयुष्यामध्ये भोगलं ते खरं तर देशातील असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने आणि तरुण पिढीने हे येऊन प्रत्यक्षात जर पाहिलं तर खऱ्या अर्थाने स्वातंत्र्यवीर सावरकर हे कळायला लोकांना सहज सोपं पडेल.
आज नाशिक.
त्यामुळे आज ज्या वेळेला मी विचार करत होतो की मी पूर्वी कधी इथे आलो होतो, मला आठवतं की त्या अत्रे सरांनी एकदा कॉलेज जीवनामध्ये असताना नाशिकला त्र्यंबकेश्वरला पिकनिक होती, त्यावेळेला आम्ही वाडा हा बाहेरून पाहिला होता. त्यामुळे त्यानंतर आयुष्याची अनेक पानं ही उलटत गेली, अनेक गोष्टी कळत गेल्या आणि स्वातंत्र्यवीर सावरकर हे अजून तीव्रतेने मनामध्ये घर करू लागले. आणि आज ज्यावेळेला आत प्रवेश करून प्रत्येक कानाकोपरा ज्यावेळेला पाहिला त्यावेळेला त्या भावना अजूनही उजळ होऊ लागल्या. त्यामुळे खरं तर माझ्यासारखा प्रत्येक भारतीय तो त्यांच्यासाठी काय करू शकतो असं जेव्हा कोणीतरी मला विचारेल तेव्हा मी एवढाच विचार करेन की स्वातंत्र्यवीर सावरकर हे माझ्या आयुष्यात मी असं ठरवेन की मी निदान शंभर जणांना स्वातंत्र्यवीर सावरकर समजून सांगावेत आणि माझ्यासारख्या अनेकांनी ते समजून सांगण्याचा प्रयत्न करावा. यातच स्वातंत्र्यवीर सावरकरांना खऱ्या अर्थाने त्यांनी केलेले जे कार्य आहे त्या कार्याला खऱ्या अर्थाने आम्ही सर्व जे आज स्वातंत्र्यात आपल्या कुटुंबांबरोबर चांगलं जीवन व्यतीत करतो, त्यांना खऱ्या अर्थाने त्यांची आठवण आम्ही सर्वांनी केली असं मला वाटतं.